नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सिद्धार्थ बुद्ध विहारात वर्षावास प्रवचन मालिका दोन हजार पंचवीस सुरू. जगभरात आषाढी पौर्णिमा अर्थात गुरु पौर्णिमा मोठ्या हर्षात व उल्हासाने साजरी करण्यात आली. कारण तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जीवनात अनेक महत्त्वाच्या घटना याच पौर्णिमेला घडल्या आहेत. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा असे तीन महिने वर्षावास प्रवचनाची परंपरा बुद्ध काळापासून आहे. सिद्धार्थ बुद्ध विहार मांडा टिटवाळा पश्चिम या ठिकाणी बहुजन उत्थान सेवा समिती आणि भारतीय बौद्ध महासभा टिटवाळा विभागातील आंबेडकर नगर शाखा, माता भीमाई शाखा, तक्षशिला शाखा आणि नालंदा शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षवास प्रवचन मालिका दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. नालंदा शाखेचे अध्यक्ष संदीप घायवट गुरुजी यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले. तसेच आदरणीय एम डी सरोदे गुरुजींच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. बहुजन उत्थान सेवा समितीचे अध्यक्ष मांडा टिटवाळ्यातील आरपीआयचे शहर प्रमुख समाजसेवक विजय भोईर तसेच ठाणे जिल्हा शाखेवर विविध पदे भूषवलेले ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय के एल उघडे गुरुजी, भारतीय बौद्ध महासभेच्या कल्याण तालुका शाखेचे अध्यक्ष अशोक जाधव गुरुजी यांनी वर्षवास प्रवचन मालिकेत शुभेच्छा दिल्या. विजय भोईर यांनी उपासक उपासिकांना वर्षवासाच्या सर्व प्रवचनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय प्रशिक्षण विभाग उपप्रमुख गुरुवर्य एम डी सरोदे गुरुजी यांनी आषाढ पौर्णिमा वर्षावासाचे महत्त्व या विषयावर सुंदर प्रवचन दिले. नालंदा शाखेने चारही शाखांच्या सहकार्याने या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन केले. चारही शाखांचे पदाधिकारी, उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्षमा रमा करशील का मज क्षमा, विनवितो तुला तुझा हा भीमा, विनवितो तुला तुझा हा भीमा. घरात पहिले पाऊल पडले, घरात पहिले पाऊल पडले, मनासारखे सारेच घडले. घरात पहिले पाऊल पडले, मनासारखे सारेच घडले. नाते जीवाचे भक्ता जडले, नाते जीवाचे भक्ता जडले, पदराआड होते दडले. रमा करशील का मज क्षमा, विनवितो तुला तुझा हा भीमा. जाळलेस जीवन सारे, सॉरी ना पदराआड होते दडले, तुला लक्ष्मी म्हणू का रमा. बाबासाहेबांचं म्हणणं आहे ते, तुला लक्ष्मी म्हणू का रमा, तुला देऊ काय उपमा, रमा करशील का मज क्षमा.
एक विशेष घटना घडलेली आहे. बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा ह्या भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये विशेष पौर्णिमा आलेल्या आहेत, परंतु आजची पौर्णिमा अत्यंत महत्वाची आहे. या पौर्णिमेला भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये जन्मा अगोदरपासून महत्वाचं स्थान आहे. तुम्ही म्हणाल, जन्मा अगोदरपासून कसं? शाक्यांच्या राजधानीमध्ये या आषाढ पौर्णिमेच्या अगोदर वपरमंगल दिन म्हणून सात दिवस, दहा दिवस पाळत होते आणि त्या वप्रमंगल दिनाचा समारोप त्या आषाढी पौर्णिमेला करत असत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.